मित्रांनो, आजचा शिक्षणाचा प्रवास फक्त पुस्तकं आणि वहीपुरता मर्यादित नाही. विद्यार्थ्यांनी शिकलेले ज्ञान आकर्षक पद्धतीने मांडणे, सादर करणे आणि लक्षात ठेवणे हेही तितकंच महत्त्वाचं आहे. आणि यासाठीच कॅनव्हा विद्यार्थ्यांचा खरा मित्र ठरतो. पाचवी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शालेय projects करावे लागतात. इतिहासाचा टाईमलाईन असो, भूगोलचा नकाशा असो किंवा विज्ञानाचा प्रयोग, कॅनव्हामध्ये सुंदर चार्ट्स, पोस्टर्स आणि इन्फोग्राफिक्स सहज तयार होतात. यामुळे अभ्यास अधिक समजण्यासारखा आणि रोचक होतो. क्रिएटिव्हिटीला प्रोत्साहन मिळते. कॅनव्हामध्ये सुंदर आणि ॲनिमेटेड स्लाइड्स तयार करता येतात. यामुळे विद्यार्थी आपले projects शिक्षक व मित्रांसमोर आत्मविश्वासाने मांडू शकतात. यातून त्यांचा स्टेज कॉन्फिडन्स आणि कम्युनिकेशन स्किल्स वाढतात. शालेय सांस्कृतिक कार्यक्रम, ड्रॉइंग कॉम्पिटिशन किंवा सायन्स एक्झिबिशन या सर्वांसाठीच विद्यार्थ्यांना पोस्टर्स, बॅनर्स किंवा सर्टिफिकेट्स तयार करावे लागतात. कॅनव्हा त्यांना हवं तेवढं कल्पक, क्रिएटिव्ह आणि आकर्षक डिझाईन देण्याची ताकद ठेवतं. विद्यार्थी एकत्र येऊन एका प्रोजेक्ट्सवर काम करू शकतात. यातून टीमवर्क, सहकार्य आणि नेतृत्व गुण शिकायला मिळतात. हे कौशल्य भविष्यात खूप उपयुक्त ठरतात. कॅनव्हा फक्त आजच्या शालेय कामापुरतंच मर्यादित नाही. विद्यार्थी रेझ्युमे, सर्टिफिकेट्स आणि पोर्टफोलिओ तयार करून आपले डिजिटल स्किल्स सुधारतात. यामुळे ते भविष्यासाठी सज्ज होतात. म्हणूनच कॅनव्हा ही केवळ एक डिझाईन ॲप नाही, तर विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी, सादर करण्यासाठी आणि भविष्यात यशस्वी होण्यासाठी एक शक्तिशाली साधन आहे. आपल्या क्रिएटिव्हिटीला नवीन पंख द्या. आपल्या मुलांना नवीन नवीन क्रिएटिव्ह करू द्या. नवीन नवीन गोष्टी शिकू द्या. आजच्या विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी या AI पद्धतीचे नवीन नवीन प्लॅटफॉर्म्स उपलब्ध आहेत आणि या AIमध्ये आपल्या मुलांमध्ये डिजिटलचे स्किल्स वाढणार आहेत, त्यांची क्रिएटिव्हिटी मोठी होणार आहे आणि या क्रिएटिव्हिटीलाच पुढे घेऊन भविष्यामध्ये त्यांना आणखी जास्त यश मिळणार आहे. धन्यवाद.